नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी स्नेहा आघारकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पठाणकोट दहशतवादी हल्ल्याबाबत अधिक माहिती घेण्यासाठी पाकिस्तानी पथक आज पठाणकोटला भेट देणार. जगात आर्थिक मंदी असतानाही भारत वेगाने विकास करत आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी. कर्ज बुडवणाऱ्यांनी त्यांची देणी इमानदारीने चुकती करावी, अन्यथा कठोर कारवाई करण्यात येईल, अरुण जेटली यांचा इशारा. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याशी संबंधित आणखी 50 फाईल्स आज खुल्या होणार. आणि T20 cricket विश्वचषक स्पर्धेत दुखापतग्रस्त युवराज सिंगच्या जागी मनीष पांडे खेळण्याची शक्यता. नमस्कार, बातम्या विस्ताराने. पठाणकोट दहशतवादी हल्ल्याबाबत अधिक माहिती घेण्यासाठी भारतात आलेले पाकिस्तानी संयुक्त तपास पथक आज पठाणकोटला भेट देणार आहे. मात्र या पथकाला पठाणकोट हवाई तळाला भेट देण्याची अनुमती नाकारण्यात आली आहे. पाकिस्तानी पथक रविवारी भारतात दाखल झालं असून काल या पथकाने राष्ट्रीय तपास यंत्रणेशी चर्चा केली. पाकिस्तानी पथकात विविध सुरक्षा यंत्रणांच्या 5 अधिकाऱ्यांचा समावेश आहे. गेल्या 2 जानेवारीला पठाणकोट हवाई तळावर दहशतवादी हल्ला झाला होता. जगात आर्थिक मंदी असतानाही भारत वेगाने विकास करत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते काल ब्लूमबर्ग मीडियाच्या 20व्या स्थापना दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलत होते. चलनवाढीचा उतरता दर, चालू खात्यातील कमी वित्तीय तूट आणि विकासाचा उच्च दर यामुळे भारताला वेगवान विकास करणं शक्य झालं असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. भारतात थेट परदेशी गुंतवणुकीचा ओघ वाढत असून खतं, साखर आणि कृषी क्षेत्रात होणाऱ्या परदेशी गुंतवणुकीचा फायदा शेतकऱ्यांना होईल असं पंतप्रधान म्हणाले. येत्या काळात शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्याचं लक्ष्य नक्कीच साध्य होईल असा विश्वास पंतप्रधानांनी व्यक्त केला. सरकारने जलसिंचन आणि पाणी वाचवणं यांची सांगड घातली आहे असं ते म्हणाले. प्रशासकीय धोरणांद्वारे सर्वसाधारण जनतेचं जीवनमान सुधारणं हा सरकारचा महत्वाकांक्षी कार्यक्रम असून धोरणांच्या अंमलबजावणीमुळे तो साध्य होईल असंही पंतप्रधानांनी सांगितलं. जाणून बुजून कर्ज बुडवणाऱ्यांनी त्यांची देणी इमानदारीने चुकती करावी, अन्यथा कठोर कारवाईला सामोरं जाण्यासाठी तयार राहावं असा इशारा केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिला आहे. विजय मल्ल्या यांच्यासारख्या बड्या कंपन्यांनी बँकांची बुडीत कर्ज चुकती करावी असंही जेटली यांनी स्पष्ट केलं. मल्ल्या यांच्याकडील 9,000 कोटींचं कर्ज वसूल करण्यासाठी बँका आवश्यक ती कारवाई करत असल्याचंही जेटली म्हणाले.
पोलाद, वस्त्रोद्योग, महामार्ग आणि पायाभूत सुविधा क्षेत्र यामधील अनुत्पादित संपत्तीवर सरकार लक्ष केंद्रित करत असल्याचं त्यांनी सांगितलं. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याशी संबंधित आणखी 50 फाईल्स आज सरकारी संकेतस्थळावर उपलब्ध होणार आहेत. यापैकी 10 फाईल्स पंतप्रधान कार्यालयाशी संबंधित असून 10 फाईल्स गृह खात्याशी तर 30 फाईल्स परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाशी संबंधित आहेत. 23 जानेवारी 2016 रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याशी संबंधित 100 फाईल्स खुल्या करण्यात आल्या होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज बेल्जियम, अमेरिका आणि सौदी अरेबिया या 3 देशांच्या दौऱ्यावर रवाना होत आहेत. पंतप्रधान उद्या बेल्जियमची राजधानी ब्रसेल्स इथे दाखल होतील. पंतप्रधान भारत युरोपियन युनियन शिखर परिषदेतही सहभागी होणार आहेत. तसंच बेल्जियमचे पंतप्रधान चार्ल्स मिशेल यांच्याशी द्विपक्षीय महत्त्वपूर्ण मुद्द्यांबाबत चर्चाही करतील. त्यानंतर पंतप्रधान मोदी 31 मार्च आणि 1 एप्रिल रोजी अमेरिकेतल्या वॉशिंग्टन DC इथे होणाऱ्या चौथ्या अणुसुरक्षा परिषदेला उपस्थित राहणार आहेत. अणुसुरक्षा बळकट करण्याविषयी आणि अणुतंत्रज्ञानाच्या सुरक्षिततेविषयी भारताने हाती घेतलेल्या उपाययोजनांबाबत पंतप्रधान या परिषदेत अहवाल सादर करतील. वॉशिंग्टन इथे पंतप्रधान काही देशांच्या नेत्यांसोबत द्विपक्षीय चर्चा करण्याचीही शक्यता आहे. आपल्या 3 देशांच्या दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात पंतप्रधान सौदी अरेबियाला भेट देणार असून या भेटीत ते 2 भारतीय कंपन्यांना भेट देणार आहेत. तसंच सौदी नेतृत्वासोबत व्यापार आणि गुंतवणूक या मुद्द्यांसह इतर मुद्द्यांबाबत द्विपक्षीय चर्चाही करणार आहेत. ब्रसेल्समधील दहशतवादी हल्ल्यांमध्ये बेपत्ता झालेले भारतीय नागरिक राघवेंद्रन गणेशन यांचा मृत्यू झाल्याचं बेल्जियममधल्या भारतीय दूतावासानं जाहीर केलं आहे. गणेशन यांचा मृतदेह त्यांच्या कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आला आहे. गणेशन यांचे कुटुंबीय मुंबईत राहत असून आज गणेशन यांचं पार्थिव भारतात आणण्यात येणार आहे. गणेशन गेली 4 वर्ष ब्रसेल्समध्ये इन्फोसिस या भारतीय कंपनीत कार्यरत होते. गणेशन यांचा मृत्यू दुर्दैवी असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी म्हटलं आहे. ब्रसेल्समध्ये मेट्रो रेल्वेच्या ज्या डब्यात स्फोट झाला त्या डब्यातच गणेशन प्रवास करत होते, असं स्वराज यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलं आहे. राज्य विधिमंडळ अधिवेशनाच्या या आठवड्याचा कालचा दिवस वादळी ठरला. मंत्रालयासमोर शेतकऱ्याने केलेली आत्महत्या, चौदा तळ प्रकरण आणि फर्ग्युसन महाविद्यालयातला घटनाक्रम या मुद्द्यांवरून विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात प्रचंड गदारोळ झाला आणि कामकाज आधी अनेक वेळा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. दोन्ही सभागृहांमध्ये विनियोजन आणि अर्थसंकल्पाचं लेखानुदान मंजूर करण्यात आलं. गेल्या 15 वर्षात अर्थव्यवस्थेचं अशास्त्रीय नियोजन केल्यामुळे राज्याच्या योजनी आकार आवश्यक त्या प्रमाणात वाढला नाही. मात्र आता शास्त्रीय नियोजन करून येत्या काळात राज्याच्या तिजोरीतला खडखडाट संपवून त्यात खणखणाट करण्याचा आपला संकल्प असल्याचं वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत सांगितलं. केंद्राकडून राज्याला मिळणारं अनुदान कमी झालेलं नाही, त्याचप्रमाणे राज्याच्या भांडवली गुंतवणुकीतही वाढ झालेली असल्याचं ते यावेळी म्हणाले. काँग्रेस आघाडीच्या राज्यात 8,000 कोटींहून अधिकची महसुली तूट होती, याची आठवण वित्तमंत्र्यांनी आपल्या भाषणात करून दिली. शेतकऱ्यांच्या समस्यांबाबत सरकार संवेदनक्षम नाही असा आरोप विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला आणि घोषणा देत विरोधकांनी सभात्याग केला. नंतर फर्ग्युसन महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांच्या घोषणा आणि चवदार तळ्याचा मुद्दा विधानसभेत गाजला. कामकाज सुरू ठेवण्याकरता विरोधकांनी सहकार्य करावं अशी विनंती अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी वारंवार केली. मुंबईत मंत्रालयासमोर आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात अनुदानाचे 4,024 रुपये 1.5 महिन्यांपूर्वीच जमा झाले होते, असं राज्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्री एकनाथ खडसे यांनी विधानपरिषदेत सभागृहाला सांगितलं. कापसाच्या अनुदानासंदर्भात सरकारने निर्णय घेतला आहे, तो अंमलात आल्यावर हे अनुदान संबंधित शेतकऱ्याला मिळणार होतं, तसंच इतर शासकीय सवलतीचा लाभही त्याला मिळत होता असं ते म्हणाले. पण विरोधकांचं समाधान न झाल्याने त्यांनी घोषणाबाजी केल्याने कामकाज दोनदा तहकूब करण्यात आलं. देशविरोधी कृती सरकार खपवून घेणार नाही असं सांगत खडसे यांनी फर्ग्युसन महाविद्यालयातल्या प्रकरणाबाबत संपूर्ण माहिती घेऊन कारवाई करण्यात येईल असं स्पष्ट केलं. तरीही विरोधकांनी घातलेल्या गोंधळामुळे विधानपरिषदेचं कामकाज आधी 20 मिनिटांसाठी आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. दुर्मिळ होत चाललेल्या गिधाडांसाठी महाडच्या सिस्केप संस्थेने नैसर्गिक संवर्धन मोहीम राबवल्यामुळे गिधाडांच्या संख्येत वाढ झाली आहे.
श्रीवर्धनला जाताना म्हसळ्याच्या अलीकडेच आकाशात घिरट्या घालणारी गिधाडं दिसू लागतात. दुर्मिळ होत चाललेला हा पक्षी किळसवाणा वाटत असला तरी नैसर्गिक साखळीसाठी आवश्यकच आहे. म्हसळा वनखातं आणि चिरगाव बागेची वाडी इथल्या ग्रामस्थांच्या सहकार्यानं महाडच्या सीस्केप या संस्थेनं गेल्या 13 वर्षांपासून गिधाड संवर्धनाची नैसर्गिक मोहीम राबवल्यामुळे गिधाडांची संख्या वाढली आहे.
साधारण 97% आपल्या भारत देशातून गिधाडं संपलेली आहेत. आता 3% जे काही उरले आहेत त्याच्यामध्ये लॉंगबिल व्हल्चर आणि व्हाईट बॅक व्हल्चर्स हे आपल्या रायगड जिल्ह्यात दोन्ही सापडतात. साधारण 2000 ते 2004मध्ये या गिधाडांचा आम्हाला या कॉलनीचा इथे शोध लागला आणि या ठिकाणी एक फक्त 2 घरटी या गिधाडांची होती आणि आज मितीस म्हणजे 2016 सालापर्यंत या घरट्यांमध्ये आणि गिधाडांच्या संख्येमध्ये वाढ होऊन आज या घरट्यांची संख्या 24च्या वर पोहोचलेली आहे.
चिरगाव बागेची वाडी इथल्या 31 हेक्टर क्षेत्रात जंगलात सातवीण, आंबा, अर्जुन, बेहडा, शेडाम, वनभेंड, इरडा या उंच झाडांवर, दरीच्या काठांवरील झाडांवर गिधाडांची 23-24 घरटी आहेत. घरट्यांच्या आसपास 22-23 गिधाडं तर आकाशात 40 एक गिधाडं विहरताना दिसतात.
200 किलोमीटरच्या अंतरात कुठेही मृत जनावर सिस्केपचे सदस्य रितसर परवानगी घेऊन गिधाडांसाठी ढोर टाकीवर टाकतात. गिधाडांना जाळीत न ठेवता त्यांच्या विणेच्या हंगामात त्यांना योग्य आहार देऊन नैसर्गिक पद्धतीनं गिधाडांची संख्या वाढवण्याच्या या प्रयत्नांची पर्यावरण खात्यानं दखल घेऊन असे प्रयोग ठिकठिकाणी करावेत अशी पक्षीमित्रांची इच्छा आहे.
वाशिम जिल्ह्यातल्या लाठी इथे राहणारे दिलीप पवार गेल्या 25 वर्षांपासून पशुहत्येविरोधात लढा देत आहेत. राज्यभर त्यांनी पशुहत्येसंदर्भात जनजागृती केली असून आतापर्यंत 21 ठिकाणी यात्रांमधून होणारी पशुबळी प्रथा बंद करण्यात त्यांना यश आलं आहे. या पशुबळी प्रथेत जीव वाचवलेल्या प्राण्यांच्या संगोपनाचं कामही ते करत आहेत. पशुहत्येसोबतच व्यसनमुक्तीबाबतही ते जनजागृती करत असून या कार्याबद्दल राज्य सरकारसह विविध संस्थांचे 12 पुरस्कार दिलीप पवार यांना मिळाले आहेत. अमेरिकेची राजधानी वॉशिंग्टन DC इथे आज पोलिसांनी एका बंदूकधाऱ्याला ताब्यात घेतलं. या बंदूकधाऱ्याने पोलीस अधिकाऱ्यावर बंदूक रोखल्याने पोलिसांनी केलेल्या गोळीबारात तो जखमी झाला. वॉशिंग्टनमधल्या कॅपिटल व्हिजिटर सेंटर इथे ही घटना घडली. या घटनेनंतर काही काळ तणाव निर्माण झाला होता. त्यानंतर पोलिसांनी नागरिकांनी घराबाहेर पडू नये अशा सूचना जारी केल्या होत्या. मात्र या बंदूकधाऱ्याला ताब्यात घेतल्यानंतर परिस्थिती पूर्वपदावर आली. ही घटना म्हणजे दहशतवादी हल्ला नसल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलंय. देशातल्या कामगार वर्गाच्या दृष्टीने सरकारने नाकर्तेपणाची भूमिका घेतल्यामुळे कामगारांमध्ये असंतोष वाढला आहे, असं मत कामगार नेते विजय कांबळे यांनी मुंबईत व्यक्त केलं. राष्ट्रीय माथाडी वाहतूक जनरल आणि श्रमिक उत्कर्ष सभा यांच्या 32व्या वार्षिक सर्वसाधारण सभेत ते काल बोलत होते. मोठ्या उद्योगांना पूरक ठरेल अशी नीती सरकार अवलंबत असून त्यामुळे कामगारांच्या संरक्षणावर गदा आली आहे. कंत्राटी कामगारांना कायद्याचं संरक्षण न मिळाल्याने ते हताश झाले आहेत, असंही ते यावेळी म्हणाले. कामगार हितासाठी सरकारने लवकरात लवकर पावलं उचलली नाहीत तर 21 एप्रिलला मंत्रालयावर कामगार संघटना कृती लाँग मार्च काढण्यात येईल, असा इशारा कांबळे यांनी दिला आहे.
राज्यातल्या दुष्काळग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती द्या या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी 29 मार्चपासून नाशिक इथे सुमारे 1 लाख शेतकऱ्यांचा राज्यव्यापी मोर्चा आणि बेमुदत महामुक्काम सत्याग्रह करणार आहे, अशी माहिती राज्य किसान सभेच्या सदस्यांनी काल मुंबईत दिली. कर्जमुक्तीसह वीज बिल माफी, शेतीमालाला रास्त भाव, दुष्काळी भागात पाणी, चारा, काम आणि एकरी किमान 50,000 रुपये पीक नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. नवनाथांपैकी एक असलेल्या कनिफनाथांनी अहमदनगर जिल्ह्यातील मढी इथे कालच्या दिवशी समाधी घेतली होती. त्यांच्या स्मृतीप्रित्यर्थ काल मढी यात्रेच्या उत्सवाला सुरुवात झाली. भटक्या जाती जमातींच्या लोकांची पंढरी म्हणजे ही मढी मानली जाते. त्यामुळे रंगपंचमीच्या दिवशी राज्यभरातून इथे भटक्या जाती जमातीचे लोक मोठ्या संख्येने एकत्र येतात. मानाची काठी कळसाला लावून रंगपंचमीच्या सणाचा आनंद साजरा केला जातो. गुढीपाडव्यापर्यंत ही यात्रा सुरू राहते. फिफा विश्वचषक फुटबॉल स्पर्धेच्या पात्रता फेरीत आज भारत आणि तुर्कमेनिस्तान यांच्यात कोच्ची इथे लढत होणार आहे. याआधी भारताला इराणकडून 4-0 गोलने पराभव पत्करावा लागला होता. 3 गुणांसह भारत अखेरच्या स्थानावर असून फिफा विश्वचषक फुटबॉल स्पर्धेसाठी पात्र होण्याकरता भारताला आजच्या सामन्यात विजय मिळवावाच लागेल. मात्र सुनील छेत्रीच्या संघातल्या सहभागाबाबत अनिश्चितता असल्याने भारतीय संघ काहीसा कमजोर ठरू शकतो. क्रिकेट T20 विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या उपांत्य फेरीतल्या सामन्यात दुखापतग्रस्त युवराज सिंगच्या जागी मनीष पांडेचा भारतीय संघात समावेश होण्याची शक्यता आहे. मोहाली इथे ऑस्ट्रेलियाविरुद्ध झालेल्या सामन्यात युवराजला दुखापत झाली होती. येत्या 31 तारखेला मुंबईत भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यात उपांत्य फेरीतला सामना रंगणार आहे, तर 30 तारखेला इंग्लंड आणि न्यूझीलंड यांच्यात उपांत्य फेरीतील पहिली लढत होणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पठाणकोट दहशतवादी हल्ल्याबाबत अधिक माहिती घेण्यासाठी पाकिस्तानी पथक आज पठाणकोटला भेट देणार. जगात आर्थिक मंदी असतानाही भारत वेगाने विकास करत आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी. कर्ज बुडवणाऱ्यांनी त्यांची देणी इमानदारीने चुकती करावी, अन्यथा कठोर कारवाई करण्यात येईल, अरुण जेटली यांचा इशारा. नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्याशी संबंधित आणखी 50 फाईल्स आज खुल्या होणार. आणि T20 cricket विश्वचषक स्पर्धेत दुखापतग्रस्त युवराज सिंगच्या जागी मनीष पांडे खेळण्याची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.